यंदा एकना अनेक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना पेरणीसाठी कापूस आणि तूर बियाणे वाटप करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने साथ दिली. गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम राबविण्यात येत आहे. जिल्ह्यातील शेतकरी नापिकी व कर्जबाजारीपणामुळे संकटात सापडला आहे. या खरीप हंगामात शेतकऱ्यांकडे पेरणी करण्यासाठी पैसे नाहीत, त्यामुळे शेती पडीत राहण्याचा धोका निर्माण झाला होता. परंतु शेतकऱ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची साथ मिळाली. आज एकाच दिवशी 3 एकर शेती असलेल्या 100 शेतकऱ्यांना पेरणीसाठी कापूस तूर बियाणे दिले. मनसेचे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, शहराध्यक्ष अमित बदनोरे, मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांना बियाणे वाटप करण्यात आले. या हंगामात 100 शेतकऱ्यांना बियाणे वाटप करण्याचा मनसेचा मानस आहे. मागील गेल्या कित्येक वर्षांपासून हा उपक्रम राबविण्यात येत आहे. त्याचा दिलासा शेतकऱ्यांना मिळत आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ शिवरामवार यांच्या नेतृत्वात राजसाहेब मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त यवतमाळ जिल्ह्यातील अल्पभूधारक आणि आत्महत्याग्रस्त कुटुंबांना आम्ही बी बियाण्याचे वाटप केलेले आहे. आपला यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे. वातावरणाचा समतोल नसल्यामुळे आणि यवतमाळ जिल्हा हा दुष्काळग्रस्त जिल्हा असल्यामुळे इथला शेतकरी हा हवालाधीन झालेला आहे. अशा या हवालाधीन झालेल्या शेतकऱ्याला एक उदरनिर्वाहाचं साधन हे शेती म्हणूनच उरलेलं आहे. अशा परिस्थितीत याच्याकडे पेरणीसाठी आज बी बियाणे घ्यायची सोय पण राहिलेली नाही आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सन्मान्य जिल्हाध्यक्ष देवाभाऊ शिवरामवार यांच्या नेतृत्वात दरवर्षी राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व शेतकरी, अल्पभूधारक आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना बी बियाण्याचे वाटप करत असतो. त्याचप्रमाणे आजही राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही बी बियाण्याचे वाटप करत आहोत.
आणि अशा याच्यात आम्हाला बी बियाणं देत आहे, यांची हे बी बियाणं देत आहे आम्हाला, ते खूप चांगलं काम आहे सर. आणि प्रत्येक शेतकऱ्याकडे पैसा नसतो सर, आणि आम्ही इकडून तिकडून पैसा एक मागून समजा बी बियाणं आणतो, पण दरवर्षी नापिकीमुळे ह्यावर्षीसुद्धा आमच्याकडे पैसा नाही सर. तर यावर्षी मनसेने आम्हाला बी बियाणं दिलं, याच्याबद्दल त्याचा खूप खूप आभार मानतो सर आम्ही सर.
राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी अल्पभूधारक व आत्महत्याग्रस्त कुटुंबाला बी बियाण्याचे वाटप करण्यात येते आणि त्याचप्रमाणे याही वर्षी अल्पभूधारक व आत्महत्याग्रस्त कुटुंबाला बी बियाणे वाटप करण्याच्या निमित्ताने आज सर्वजण आम्ही इथे एकत्र झालेलो आहोत.
याच्यामध्ये कशा प्रकारे हे तुम्ही वाटप करणार आहात?
3 एकर शेतजमिनीकरिता 1 एकरसाठी तूर आणि 2 एकरसाठी कपाशी अशा पद्धतीचं वाटप आम्ही करत असतो.